नमस्कार. जानकीने खूपच चालाकीने आजीला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. आजी ऐश्वर्याच्या सांगण्यावरून प्रॉपर्टीचे पेपर बदलत असते. जानकी, ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिकांना केलेला प्लॅन ती उधळून लावत असते. पण काहीही झालं तरी सुद्धा आजी मात्र चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्याच वेळेला आजी जानकीच्या खोलीमध्ये जाते आणि ते जे खरे पेपर असतात ते खोट्या फाईलमध्ये ठेवते आणि खोट्या फाईलमधले पेपर खऱ्या फाईलमध्ये ठेवते. पण आजीला मात्र एवढी अक्कल नसते, ती काय करते हे सगळ्यांच्या लक्षात येत असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आजी जानकीच्या खोलीतून बाहेर पडलेली असते. ती जेव्हा बाहेर पडते तेव्हा हॉलमध्ये सगळेजण जमा असतात. तेव्हा आजी बोलते, अरे वा, आज सगळेजण हॉलमध्ये जमलेले आहात. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, काय सासूबाई, कुठे होतात कुठे तुम्ही? अहो मगाचपासून आम्ही तुमची वाट बघतोय. तेव्हा लगेच आजी बोलते, अहो नानासाहेब, मी तर इथेच होते, जरा फेरफटका मारत होते. त्यावेळेला सारंग बोलतो, आजी तू आणि फेरफटका, अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच आजी बोलते, का मी काही फेरफटका मारू शकत नाही का? तेव्हा लगेच जानकी बोलते, तसं नाही, पण फेरफटका मारण्यासाठी नक्की कुठे गेला होतात? तेव्हा आजी बोलते, का एवढं मोठं घर आहे माझं, कुठेही फेरफटका मारू शकते. तेव्हा जानकी बोलते, अच्छा, पण ऋषिकेश तुम्हाला माहिती आहे का, आजींना फक्त फेरफटका मारण्यासाठी आपलीच रूम भेटली. हे ऐकताच आजी चांगलीच घाबरते, तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला आजी बोलते, जानकी अगं काय बोलतेस तू? म्हणजे तुझ्या बोलण्याचा अर्थ तरी काय? म्हणजे तू मला टोमणा मारतेस का की तू नसताना मी तुझ्या बेडरूममध्ये गेले होते? तेव्हा लगेच जानकी बोलते, बघा आई, मी आता बोलले तरी काय, तरी तुम्हीच विचार करा आई, मी तोंडातून शब्द तरी काढला का की आजी मी नसताना माझ्या बेडरूममध्ये गेल्या होत्या? काय ना चोराच्या मनात चांदणं, दुसरं काय हो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, म्हणजे आई तू जानकी आणि ऋषिकेश नसताना त्यांच्या बेडरूममध्ये का गेली होतीस? तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं तू तुझ्या आईशी बोलतेस याचं भान ठेव. तेव्हा सुमित्रा बोलते, आत्तापर्यंत त्याचंच भान ठेवलंय म्हणून मी शांत आहे, नाहीतर तुला चांगलाच दणका दिला असता. आई खरं खरं सांग, तू जानकी आणि ऋषिकेशच्या रूममध्ये का गेली होतीस? तेव्हा मात्र आजी काहीच बोलत नाही, तिचं तोंड बंद असतं. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, मी सांगते ना आजी का गेल्या होत्या त्या. तेव्हा लगेच आजी जानकीकडे बघते आणि बोलते, म्हणजे म्हणजे जानकी तुझं म्हणणं तरी काय आहे? त्यावेळेला जानकी बोलते, सांगते ना सांगते, कशाला एवढी घाई करताय, सगळं काही अगदी स्पष्ट सांगणार आहे.
तेव्हा मात्र आजी घाबरते. त्यावेळेला जानकी बोलते, काय ना आई, आम्ही त्या मास्क मॅनला आहे ना उल्लू बनवायचं ठरवलं. आम्ही असं ठरवलं की काही करून त्या मास्क मॅनला आपल्या प्रॉपर्टीचे पेपर पाहिजेत. आता ते प्रॉपर्टीचे पेपर देण्याऐवजी जर का खोटे पेपर आपण त्याच्या हातात ठेवले आणि माझ्या आईला सोडवून घेतलं तर बरं होईल. पण नेमकी ही गोष्ट आजीने ऐकली आणि त्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून खोट्या फाईलमधले खोटे पेपर खऱ्या फाईलमध्ये आणि खऱ्या फाईलमधले खरे पेपर खोट्या फाईलमध्ये टाकले. म्हणजे काय तर रणदिव्यांची सगळी प्रॉपर्टी आजी मुद्दामून ऐश्वर्याच्या सांगण्यावरून माझ्या हस्ते त्या मास्कमॅनला देणार होत्या. तेव्हा आजी बोलते, जानकी उगाच काहीतरी बोलू नकोस. जानकी तुझी हिंमतच कशी होते असं काहीतरी बोलायची. त्यावेळेला जानकी बोलते, आवाज खाली. आजपर्यंत तुमच्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं पण आता नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा आजी, तरी सुद्धा तुम्ही मला असा दगा देऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटलं, तुमच्यावरती माझं लक्ष नाही आहे का? तुमच्यावरती माझं चांगलंच लक्ष आहे. मी तुम्हाला चांगलंच ओळखून आहे आजी. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरी सुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा नानासाहेब बोलतात, अहो सासूबाई असं का वागता तुम्ही? का पोरांच्या कोणत्याही गोष्टींमध्ये लुडबुड करत असता? त्यावेळेला लगेच आजी बोलते, नानासाहेब अहो काय बोलताय तुम्ही? असं काही माझ्या मनामध्ये नाही. नानासाहेब तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. त्यावेळेला नानासाहेब बोलतात, बस झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. मला सगळं काही कळून चुकलंय. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा लगेच जानकी बोलते, आजी तुम्हाला काय वाटलं, मी काही तुम्हाला पकडणार नाही का? त्यावेळेला आजी बोलते, सुमित्रा तुझा या गोष्टींवरती विश्वास आहे? सुमित्रा ही जानकी माझ्याबद्दल काही सांगेल आणि तू तिच्यावरती विश्वास ठेवशील? सुमित्रा बोल, बोल सुमित्रा बोल. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, बस कर आई, बस कर. खरं सांगू का, मला कंटाळा आला तुझ्या वागण्याचा. अगं तू का प्रत्येक वेळेला मला माझ्या सासरच्या मंडळींसमोर मुद्दामून तोंड घशी पाडत असतेस? का माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करत असतेस? तुला कुणी हक्क दिला? हे बघ आई, तू माझ्या सासरी राहतेस तर आनंदात राहा ना, माझ्या संसारात लुडबुड करू नकोस. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं काय बोलतेस तू? सुमित्रा अगं आई आहे मी तुझी. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आहात ना तरी सुद्धा स्वतःच्याच लेकीला रस्त्यावर आणायला निघालात. तुम्हाला माहिती तरी आहे का तुम्ही काय करत होतात ते? तेव्हा लगेच आजी बोलते, अगं मी असं काय केलंय जे तू सगळ्यांना ओरडून ओरडून सांगतेस आणि तुझ्याकडे काय पुरावा आहे ग? उगाच खोटं बोलू नकोस जानकी, कुठे फेडशील ही पाप? त्यावेळेला जानकी बोलते, अरे वा, कुठे फेडशील ही पाप?
मी पाप फेडते का? थांबा आजी, तुम्हाला ना मी आता चांगलाच दणका दाखवते. आणि स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ आजीला जानकी दाखवत असते. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत असतं की आजी प्रॉपर्टीचे पेपर बदलत आहे. तेव्हा मात्र आजीला खूपच ओशाळल्यासारखं होतं, ती खूपच घाबरते. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, सासूबाई काय म्हणणं आहे तुमचं, आता बोला तुम्ही, मला ऐकायचंच आहे सासूबाई. तेव्हा मात्र आजी सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते, माफ करा मला, माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, आधी करायचं आणि नंतर माफी मागायची नाही चालणार. तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आता जे काही तुम्ही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करायची नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आजी हे कुणाच्या सांगण्यावरून करत होता? त्या ऐश्वर्याच्या. ती ऐश्वर्या कोण आहे आजी? कोण आहे कोण जी तुम्हाला एवढी प्रिय आहे? अहो एक नंबरची नालायक मुलगी आहे ती, तिच्या सांगण्यावरून तुम्ही एवढ्या खालच्या दर्जाला जाता. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, हे बघ जानकी, तू उगाच नाही ते करू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, लाज वाटते मला तुमची, आज लाज वाटते, तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. आणि माझी तर आता तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. एक नंबरच्या खोटारड्या निघालात तुम्ही, खोटारड्या. तुमच्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे. काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, जानकी प्लीज प्लीज शेवटची एक संधी दे मला. तेव्हा जानकी बोलते, सॉरी आजी, पण मी तुम्हाला शेवटची काय आता कोणतीच संधी देऊ इच्छितो नाही, कारण तुम्ही माझ्या घराच्या वाईटावर उठलायत. तुम्हाला त्या ऐश्वर्याची साथ द्यायची आहे ना, तुम्ही द्या, मला काहीच फरक पडत नाही, पण या घरात राहून नाही. आई मला माफ करा, पण या वेळेला मात्र मी आजींना माफ करणार नाही आहे. आता मात्र आजींना या घरातून बाहेर पडावंच लागेल. तेव्हा मात्र लगेच सुमित्रा बोलते, जानकी जानकी शांत हो. त्यावेळेला जानकी बोलते, नाही आई, आता मी शांत नाही होऊ शकत. आता जर का मी शांत झाले ना तर माझ्या आयुष्याची वाट लागेल, माझं घर रस्त्यावर आलं असतं यांच्या या वागण्यामुळे. आई तुम्हाला कळतंय का केवढं मोठं पाप झालं असतं? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मला कळतंय जानकी, तुला जे करायचंय ते कर. तेव्हा जानकी आजीचा हात धरते आणि आजीला फरफटत घराबाहेर काढते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने जे पाऊल उचललं ते योग्य होतं का? आणि आजीला तिने योग्य रीतीने कचाट्यात सापडवलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.